सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
काल 2 मे रोजी नगरकडून माळशेज घाट मार्गे कल्याणला कत्तलीसाठी जनावरे एका पिकअप गाडीत अवैधरित्या वाहतूक केली जात असल्याची माहिती मुरबाडमधील दक्ष तरुण गोरक्षक राष्ट्रवादी अजित पवारचे शहर अध्यक्ष महेश जाधव, प्रथमेश सावंत, भरत घरत यांना मिळताच त्यांनी काल सकाळी 7 वाजता माळशेज घाट कल्याण रस्त्यावर सापळा रचला. या प्रसंगी एक संशयित चारचाकी दिसल्यामुळे तिला माळशेज कल्याण मार्गावरील एक्सिस बँकेच्या समोर मुरबाड पोलिसांच्या मदतीने अडवली असता त्या पिकअप गाडीमध्ये एक गाय व 4 बैल कोंबून कत्तलीसाठी अवैधरित्या वाहतूक करीत असताना समजले. मुरबाडमधील दक्ष तरुणांच्या सतर्कतेमुळे कत्तलीसाठी जाणाऱ्या जनावरांचा मात्र जीव वाचला. मुरबाड पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून दोघा जणांना ताब्यात घेतल्याची माहिती मिळाली आहे. aajcha maharashtra न्यूजसाठी विलास जाधव, मुरबाड.